जय हरी. धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडबंग कानिफ मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धा. सर्वप्रथम सर्व नाथ भक्तांना स्वामी अरुणनाथगिरी महाराजांच्या वतीने सप्रेम जय हरी. वार रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अडबंगनाथ संस्थान तपोभूमी मंदिर भामानगर भामाठाण तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर या अशा पवित्र आणि पावन तपोभूमीमध्ये पौष्टपोदी पौर्णिमा म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेचा भव्य दिव्य असा उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. या उत्सवासाठी सर्व भाविकांना आग्रहाचे निमंत्रण आहे आणि या स जो उत्सव होणार आहे याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. त्यामुळे आज हे सर्वांना निमंत्रण देण्याचा योग प्राप्त झालेला आहे. आणि असा हे जो पृष्ठपदी पौर्णिमा आहे ही पौर्णिमा खूप अशी अनन्यसाधारण पुण्य असणारी आहे, कारण की ही पौर्णिमा जी आहे ती भगवान विष्णू आणि महालक्ष्मीसाठी समर्पित अशी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेनिमित्त आपण जर त्या ठिकाणी भगवंताची साधना केली, भगवान विष्णूची महापूजा केली, त्या ठिकाणी नामस्मरण केलं तर आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य संकट निघून जातील आणि पुण्याचा संचय आपल्या जीवनामध्ये होईल. कारण की ही जी पौर्णिमेचा उत्सव अडबंगनाथ संस्थांमध्ये साजरा होणार आहे हा खूप अनन्यसाधारण असा महत्त्वाचा आहे. कारण की या ठिकाणी या कार्यक्रमाची दिनचर्या अशी असणार आहे, सकाळी सात वाजता या ठिकाणी अडबंगनाथांची आरती प्रार्थना होऊन या ठिकाणी अभिषेक होणार आहे, होम हवन होऊन या ठिकाणी संपूर्ण अडबंगनाथांची पूजाविधी होणार आहे. तदनंतर सकाळी दहा वाजता निळकंठराव तरकाशे बाबूजी यांचा अडबंगनाथांचा संगीत भजन संध्याचा कार्यक्रम या ठिकाणी सकाळी दहा वाजता होणार आहे. या ठिकाणी बाबूजींनी जो भजन संध्याचा कार्यक्रम होणार आहे त्यासाठी साथ संगत करणार आहे ते राहुल महाराज चेसरे, विशाल महाराज रोकडे, बाबा महाराज मगर अशा गायक वादकांची या ठिकाणी साथ संगत राहणार आहे. आणि हा जो ब अडबंगनाथांच्या भजन संध्येचा जो योगायोग प्राप्त झाला आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि कारण अडबंगनाथांचं जर भजन आपल्या कानी जर पडलं तर आपल्या जीवनामध्ये जे दुःख आहे ते निघून जातील आणि आपल्यामध्ये पुण्याचा संचय होईल. असा या भजनाचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. आणि तसनंतर भजन संध्या झाल्यानंतर सकाळी अकरा वाजता बाबा महाराज मगर यांचे असे सुश्राव्य असे हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. आणि तदनंतर सुभाष शिंदे नादी वीरगाव यांच्या वतीने या ठिकाणी महाप्रसाद होणार आहे. असा जो दिनचर्याचा जो कार्यक्रम आहे तो खूप अगदी आनंदाने या ठिकाणी साजरा होणार आहे. म्हणून सर्व भाविकांनी या उत्सवाचा लाभ घ्यायचा आहे. संपूर्ण जी भजन संध्या कीर्तन होणार आहे, महाप्रसाद होणार आहे, या सर्व भाविकांनी लाभ घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी येण्यासाठी जो असा सुरळीत मार्ग आहे तो म्हणजे श्रीरामपूर नेवासावरनं भोकर गावातून फक्त पाच किलोमीटर अंतरावर हे श्री क्षेत्र अडबंगनाथ तपोभूमी मंदिर आहे. तसेच शिर्डीवरूनही तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरती हे देवस्थान आहे. शिंगणापूरवरूनही तीस पस्तीस किलोमीटर असून या ठिकाणी आपण देवगडवरनं अडोतीस किलोमीटरवर अंतरावर हे अडबंगनाथांची तपोभूमी आहे. आपण या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला संपूर्ण डांबरीकरण झालेले संपूर्ण रस्ते आहे. या ठिकाणी सुविधापूर्ण रस्ते आपल्याला या ठिकाणी अडबंगनाथांच्या तपोभूमीमध्ये येण्यासाठी आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी काही अडचण येणार नाही. या मार्गे जर आपण या ठिकाणी आला तर आपल्याला या संपूर्ण भजन संध्येचा, कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा योगायोग प्राप्त होणार आहे. कारण की ऐशा लाभाचा चुकला तुका म्हणे वाया गेला. म्हणून सर्व भाविकांनी या ठिकाणी यायचं आहे.
या ठिकाणी आनंद घ्यायचा या उत्सवाचा. आणि या ठिकाणी जे अन्नदान असतं ते गुरुवार पौर्णिमा एकादशीला या ठिकाणी अन्नदान असतं. या ज्या आपण अन्नदान केलं तर कारण की आपल्याला माहिती आहे ते एकशीत दिले अन्न कोटी कुळाचे होय उद्धारण, या न्यायाप्रमाणे आपण अन्नदान जर केलं तर आपल्या कोटी कुळाचा उद्धार होईल. त्यामुळे संस्थांमध्ये गुरुवार पौर्णिमा आणि आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या कोणत्याही कार्यानिमित्त या ठिकाणी अन्नदान आपण करू शकता. अशाच भाविकांना जर इच्छा असेल त्यांनी संस्थांशी संपर्क साधायचा आहे. संस्थान संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सहाशे पाच तीनशे पाच सत्तर वीस नव्वद चोवीस सत्तर या संपर्क क्रमांकावर स आपण संपर्क साधून अन्नदानासाठी नाव नोंदवू शकतात. तसेच या ठिकाणी आपण कोणतीही या ठिकाणी गुरुकुलही चालू आहे, या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी मदत करू शकता. तसेच आपण या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी जे अडबंगनाथांचं भव्यदिव्य मंदिर आहे या मंदिराचा दर्शनाचा योगायोग आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपण सर्व भाविकांनी या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणचं अडबंगनाथांचं दर्शन घेऊन आपल्या जीवनातील संपूर्ण दुःख दारिद्र्य नष्ट करायचं आहे आणि जीवन आनंदी करायचे आहे. हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे, संस्थांचे संपूर्ण कार्यक्रम आहेत ते अडबंगनाथ दर्शन या यूट्यूब चॅनलवरती दिसणार आहेत. तरी सर्व भाविकांनी अडबंगनाथ दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि पुढे शेअर करायचं आहे. तसेच स्वामी अरुणनाथगिरी महाराज या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करायचं आहे. पुन्हा एकदा सर्व भाविकांना पुरुषोत्तपदी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा व जाहीर निमंत्रण. जय हरी, जय अडबंगनाथ.